नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवतोय घारगे आणि त्याचं साहित्य बघून घेऊया. भोपळ्याचे आपल्याला घारगे बनवायचे आहेत. त्याच्यासाठी भोपळा, आपली मस्तपैकी खसखस आणि चांगलं ऑर्गॅनिक असं गूळ आहे आपल्याकडे, थोडं तांदळाचं पीठ, गव्हाचं पीठ आणि तळण्यासाठी आपल्याला तेल. सोलून घ्यायचंय, स्वच्छ करून घ्यायचंय ह्याला, बिया ह्याच्यातल्या काढून घ्यायच्या पूर्णपणे आणि मग त्याला बारीक असं किसून काढायचंय. तर हे सोलून घेतोय. भोपळा आपला सोलून झालेला आहे ना, हा किसलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण गॅसवर ठेवून त्याच्यात गूळ मिक्स करूया. गॅसवर टोप ठेवलाय, तर आपल्याला सर्वात प्रथम थोडं तूप टाकूया. तूप मिक्स करून जरा वितळलं का आपण त्याच्यात हा भोपळ्याचा किस टाकूया. किस टाकला.